सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण कर्ज फेडायचं का गुंतवणूक करायची, ग्रो your investment यामध्ये या विषयावर माहिती पाहणार आहोत. कर्ज इतके असतात, इतके असतात, भयंकर कर्ज असतात आणि त्या मध्यमवर्गीय सर्वसामान्य आपल्यासारखे जे आहेत ना मध्यमवर्गीय, ते कर्जाच्या जाळ्यामध्ये अटकलेले आहेत. आपल्याला दोन उदाहरणं पाहायचे. का पाहायचे त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आपल्या डोक्यामध्ये दोन वाक्य लक्षात ठेवा. सगळे सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. एक आणि दुसरं वाक्य आहे, पैशाचं काम पैसाच करतो, बाकी सब झूट. तर ह्या दोन गोष्टीसाठी आपल्याला आता हे दोन उदाहरणं पाहिजे. पहिलं उदाहरण, आजकाल काय आहे की आपल्याला क्रेडिट कार्ड आपण खूप वापरतो बघा. सर्वसामान्य लोक, लाखो लोकांकडं, करोडो लोकांकडे क्रेडिट कार्ड आहेत आणि क्रेडिट कार्डवर इतक्या भारी भारी ऑफर्स असतात ना आपल्याला पटापट, म्हणजे E M I zero processing फीसमध्ये आपल्याला घरात आपल्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, washing machine, fridge, T V, cooler, A C, इतकंच नाही आपण त्याच्यावर कर्जही काढतो पटकन, म्हणजे अवेलेबल आहे ना, सहज घेऊन टाका. आणि मग नंतर आपल्याला लक्षात येतो, कर्ज तर घेतलंय, आता आपल्याला त्याचा हप्ता फेडायचा आहे. मग आपल्या लक्षात येतं, पण मग ज्यावेळेस आपण हप्ता भरायला जातो त्यावेळेस भरत असतो भरत असतो तरी काही आपला हप्ता कमीच होत नाही. म्हणजे ते कसं होतं की छिद्र पडलेल्या घागरीसारखं, म्हणजे वरून आपला पैसा येतच राहतो पण खालून आपले कर्जाचे जे आहेत ना ते वेगवेगळे छिद्र पडलेले असतात आणि त्या भोकामधून सगळ्या पाणी गळून जातं आणि घागर काही भरतच नाही, कर्ज काही फिटतच नाही. पण बारकाईनं काही पाहत नाही. आता काय करायचं, वेळ मिळाला की बारकाईनं पाहायचं की त्याच्यावर इंटरेस्ट किती घेतला आहे त्यांनी, त्याच्यावर जी एस टी किती लावलेलं आहे, आणि मग त्यावेळेस आपल्या लक्षात येऊन जाईल की आपल्याला त्याचा किती महागात पडतो. आता हे सगळे पर्सनल लोन जे असतात किंवा क्रेडिट कार्डचे लोन असतात पंधरा टक्के ते वीस टक्केच्या पुढंच असतात. मग आता आपण याचं एक उदाहरण बघूया. बघा, पर्सनल लोन दहा लाख रुपये, रेट ऑफ इंटरेस्ट पंधरा टक्के, पाच वर्षाची फेड आहे, मूळ तर आपल्याला दहा लाख रुपये फेडावेच लागतात, त्याच्यावर आपल्याला व्याज जातं आपलं ह्या पाच वर्षामध्ये चार लाख सत्तावीस हजार तीनशे शहाण्णव आणि टोटल आपल्याला रक्कम फेडावी लागते चौदा लाख सत्तावीस हजार तीनशे शहाण्णव. आता एवढी जर रक्कम आपल्याला फेडायचं तर आपण गुंतवणूक कधी करणार? म्हणून पहिल्यांदा लक्षात घ्यायचं, क्रेडिट कार्ड आणि पर्सनल लोन जे असतील ते अगोदर आपण फेडून टाकायचे, त्याच्यानंतरच गुंतवणुकीच्या मागं जायचं, नाहीतर गुंतवणुकीच्या गुंतवणूक करायची नाही. आधी कर्ज फेडायचं, नंतर गुंतवणूक करायची. आता आपण दुसरं उदाहरण बघू. आपण प्रत्येकाच्या आपल्या एक स्वप्न असतं की आपल्याला काय करायचं की घर घ्यायचं, स्वतःचं घर घ्यायचं, मस्त घ्यायचं. बहुतेक जे एम्प्लॉई असतील, नोकरदार असतील, सर्वसामान्य व्यापारी असतील, हे सगळेजण लोन काढून घर बांधतो आपण. आणि लोन काढून घर बांधलं की साधारण म्हणजे वीस लाखापासून चाळीस लाखापर्यंत आपल्याला कर्ज पाहिजे असतं. आता आपण चाळीस लाखाचं कर्ज घेतलं आहे असं आपण पाहूया. साधारण आपलं जे व्याजदर असतं ते साडेआठ टक्के ते दहा टक्केच्या दरम्यान असतं. मग आपण साधारण ई एम I आपला चाळीस लाखाला चाळीस हजार आपण धरू, म्हणजे एका लाखाला एक हजार रुपये ई एम आय आपल्याला येतो. हे जर आपण गृहीत धरलं, वीस वर्षाची परतफेड असते आपल्याला, म्हणजे वीस वर्षात ते आपल्याला कर्ज फेडायचं असतं. मग एकूण एकूण किती पैसे भरतो तर चाळीस हजार रुपये महिन्याला, म्हणजे बारा महिन्याचे झाले चार लाख ऐंशी हजार रुपये. जवळपास वीस वर्षाची फेड आहे, चार लाख ऐंशी हजार गुणिले वीस म्हणजे शहाण्णव लाख रुपये आपण होम लोन आपण इंटरेस्ट सहित फेडत असतो आपण. मग आता आपण एक मॅजिक बघूया. मॅजिक मॅजिक काय बघायचे बघा, लक्ष देऊन बघा, ह्याच्यातलं काही स्किप करू नका. स्किप केलं काही गोष्टी आपल्याला लक्षात येणार नाहीत. आणि ह्या जर गोष्टी आपल्याला आवडल्या ना, या चॅनलला लाईक करा, पहिल्यांदा सबस्क्राईब करा, पटापट पटापट सबस्क्राईब करा. ह्या सर्वसामान्य गोष्टी आपल्यापर्यंत कोणाला कोणीच सांगत नाही, याचा फायदा मोठे लोक घेतात. परत या ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत ना, ह्या आपल्याला कोणीच सांगत नाही. सर्वसामान्य लोक सर्वसामान्य बनूनच जगतात आणि मरतात. श्रीमंत लोक श्रीमंतच राहतात, जगतात, पैशाकडे पैसा जाते, लक्ष्मीकडे लक्ष्मी जातो आपण असं म्हणतो. तर ह्या जर गोष्टी आपल्याला आवडल्या तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, अगोदर शेअर करा या व्हिडिओला, सगळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना पण सांगा सबस्क्राईब करायला. आपल्याला ह्याच्यात नवीन नवीन अशाच गोष्टी शिकत राहायच्या. तर आता मूळ मुद्द्याकडे येऊ की आपल्याला आता magic of S I P mutual फंडची जादू काय असते ते आपल्याला पाहायचे. तर काय, दहा हजार रुपयेच आपल्याला महिन्याला एस आय पीमध्ये गुंतवायचे. दरवर्षी फक्त पाच टक्केनं आपल्याला स्टेप अप करायचे, म्हणजे वाढवायचे आणि वीस वर्षासाठी आपल्याला ही गुंतवणूक करायची. बघा आता ह्याची जादू काय होते ते. इन्व्हेस्टेड व्हॅल्यू वीस वर्षानंतर आपली होते एकोणचाळीस लाख सदुसष्ट हजार नऊशे चौदा. आपल्याला इस्टिमेट रिटर्न्स मिळतात एक कोटी छत्तीस लाख पासष्ट हजार सहाशे सदुसष्ट, म्हणजे जवळपास एक कोटी छत्तीस लाख आपल्याला एस्टिमेटेड रिटर्न्स मिळतात. फक्त चौदा टक्के जर आपण परतावा मिळवला तर. आणि टोटल व्हॅल्यू आपली म्हणजे आपण गुंतवलेले आणि आपल्याला मिळालेले हे होते एक कोटी शहात्तर लाख तेहतीस हजार पाचशे एकाहत्तर. हे विचार करा, आपण कल्पनाच नाही करू शकत एवढा आपल्याला परतावा मिळतो. याच्यात जर साडेबारा टक्केनं जर आपण कॅपिटल गेन टॅक्स पकडला, म्हणजे तेवढा आपल्याला द्यायचंय. आता भरपूर जण प्रश्न विचारतात की आपण एवढे कमवलो मग याच्या म्हणजे गव्हर्नमेंट आपल्याकडून घेतं की नाही टॅक्स, टॅक्स किती द्यायचा याच्यावर आपल्याला? Long term capital gain tax आपल्याला साडेबारा टक्के याच्यावर द्यावा लागतो आणि जर हा काढला तर जवळपास तो येतो सतरा लाख रुपये.
आता हा सतरा लाख रुपये आपल्याला टॅक्स द्यायचा आहे, तरीही आपल्याला भरपूर सारे शिल्लक राहतातच. म्हणजे एक कोटी शहात्तर लाख तेहतीस हजार पाचशे एकाहत्तर आपल्याला फक्त टॅक्स द्यायचा आहे. एक कोटी छत्तीस लाख पासष्ट हजार सहाशे सत्तावन्नवर टॅक्स द्यायचा आहे, सतरा लाख रुपये टॅक्स द्यायचा आहे. आणि हे सतरा लाख रुपये टॅक्स देऊन आपल्याला तरीही आपल्याकडं किती रक्कम शिल्लक राहते बघा, आपल्या स्क्रीनवर दिसून जाईल आपल्याला किती रक्कम शिल्लक राहते ते. आपण जेवढं घरासाठी कर्ज घेतलेलं होतं ते तर फिटूनच जातं, आपल्याला इकडं पैसे शिल्लक राहतात. आता तुम्ही म्हणाल वीस वर्षानंतर याला काही व्हॅल्यू राहणार नाही. आता वीस वर्षानंतर आपण एवढं कर्ज फेडतो, मग एवढं कर्ज फेडून आपल्याजवळ काय शिल्लक राहतं? काहीच राहत नाही. तर आपण जर एवढं लक्ष केलं, आपण जर एवढ्या बारकाईनं जर विचार केला तर आपल्याला फायदाच फायदा, magic of S I P होऊ शकतं. तर परत नवीन विचार, नवीन संकल्पना, नवीन गोष्ट घेऊन आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.